श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. तर आता आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, पूर्वी आपण कोणते कर्म केले होते त्याचेही वाईट फळ आपल्याला मिळत आहे, हे कसे कळेल? नेहमीप्रमाणे एक आगवेगळ्या विषयाचा असा आपला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओसुद्धा आपल्याला खूपच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. मागील कर्माची फळ ही संकल्पना आपल्या समाजात खोलवर रुजलेली आहे. अनेकदा दुःखे, अडचणी किंवा नकारात्मक घटना घडल्या की नक्कीच माझ्या हातून काहीतरी वाईट घडलं असेल आणि त्याचेच हे फळ आहे असा विचार आपल्या मनात येतो. मात्र हे सत्य आहे की नाही, असल्यास ते कसे ओळखावे याबद्दल सखोल आणि तर्कशुद्ध माहिती असणे आवश्यक आहे. केवळ भीती किंवा अंधश्रद्धेवर आधारित विचार लोकांना पटणार नाहीत. सर्वात पहिली गोष्ट हे समजून घेणे आवश्यक आहे की कर्म म्हणजे काय. केवळ शारीरिक कृतीलाच कर्म म्हणता येत नाही, तर आपले विचार, आपली वाणी आणि आपली कोणतीही कृती जी दुसऱ्यावर परिणाम करते ती म्हणजे कर्म आहे. मंडळी, प्रत्येक कर्माचा एक परिणाम असतो जो चांगला किंवा वाईट असू शकतो. हा परिणाम त्वरित दिसेलच असे नाही, त्याला वेळ लागू शकतो. आता प्रश्न येतो की पूर्वी केलेल्या कर्माचे वाईट फळ आपल्याला मिळत आहे हे कसे ओळखावे? याचे कोणते निश्चित आणि अचूक मापदंड नाही, कारण जीवनातील घटना अनेक कारणांनी प्रभावित असतात. तरीही काही गोष्टींवर विचार केल्यास एक दृष्टिकोन मिळू शकतो. ह्या व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. तर आपण आता व्हिडिओकडे वळूयात. तर एक, घटनांची पुनरावृत्ती आणि स्वरूप. जर तुमच्या जीवनात विशिष्ट प्रकारच्या नकारात्मक घटना वारंवार घडत असतील, ज्याचे स्पष्ट आणि तात्कालिक कारण दिसत नसेल, तर त्यावर विचार करण्याची गरज आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्या नात्यामध्ये सतत समस्या येत असतील, विश्वासघात होत असेल किंवा आर्थिक नुकसान नुकसान वारंवार होत असेल, तर या घटनांच्या मुळाशी काही दीर्घकालीन कारणे असू शकतात. हे कारण तुमच्या भूतकाळातील काही सवयी, विचार किंवा कृती असू शकतात, ज्या नकळतपणे अशा परिस्थितींना आकर्षित करत असतील.
मंडळी, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वाईट घटना मागील कर्माचे फळ आहे. अनेकदा परिस्थिती, इतरांचे वर्तन किंवा आपले चुकीचे निर्णय तात्कालिक अडचणी निर्माण करू शकतात. पण जर एकाच प्रकारची नकारात्मकता तुमच्या जीवनात एक न संपणारी मालिका बनून राहिली असेल, तर ती अधिक गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. दोन. आंतरिक अशांती आणि नकारात्मक भावना. जर तुमच्या मनात सतत नकारात्मक विचार येत असतील, कारण नसताना भीती वाटत असेल, असंतोष आणि बेचैनी जाणवत असेल, तर हे तुमच्या आंतरिक कर्माचे प्रतिबिंब असू शकते. भूतकाळात जर तुम्ही कोणाला मानसिक त्रास दिला असेल, वाईट चिंतले असेल किंवा नकारात्मक दृष्टिकोन ठेवला असेल, तर त्याची ऊर्जा तुमच्या अवचेतन मनात साठून राहते आणि वर्तमान काळात अशा भावनांना रूपात बाहेर पडू शकते. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक नकारात्मक भावना मागील कर्मामुळेच येते. शारीरिक किंवा मानसिक आरोग्य बिघडल्यानेही नकारात्मकता येऊ शकते. पण जर तुम्हाला दीर्घकाळ आंतरिक शांतता मिळत नसेल आणि सकारात्मक प्रयत्न करूनही परिस्थितीत फरक पडत नसेल, तर आपल्या विचारांच्या आणि भावनांच्या मुळाशी जाणे आवश्यक आहे. तीन. संबंधांमधील अडथळे आणि गैरसमज. आपले इतरांशी असलेले संबंध आपल्या कर्माचे एक महत्त्वाचे दर्पण आहेत. जर तुमच्या जवळच्या लोकांमध्ये सतत गैरसमज होत असतील, तुमच्या चांगल्या प्रयत्नानंतरही दुरावा निर्माण होत असेल. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक मतभेद मागील कर्मामुळेच होते. स्वभाव, विचार आणि दृष्टिकोन भिन्न असल्यामुळे वाद होऊ शकतात. पण जर तुमच्या सर्वच नात्यांमध्ये एक विशिष्ट प्रकारची कटुता किंवा दुरावा असेल, तर आत्मपरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. चार. आरोग्य आणि शारीरिक समस्या. काही वेळा दीर्घकाळ चालणाऱ्या शारीरिक समस्या किंवा आजार, ज्यांचे वैद्यकीय कारण स्पष्ट नसते, ते तुमच्या भूतकाळातील जीवनशैली, सवयी किंवा मानसिक तणावाचे परिणाम असू शकतात. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक आजार मागील कर्मामुळेच होतो. अनुवंशिकता, वातावरण आणि तत्कालीन कारणेही आरोग्यावर परिणाम करत असतात. पण जर तुम्हाला वारंवार आणि गंभीर आरोग्य समस्या येत असतील, ज्याचे समाधान मिळत नसेल, तर आपल्या जीवनशैली आणि मानसिकतेवर विचार करणे आवश्यक आहे. पाच. नशिबाची साथ न मिळणे. अनेकदा असे वाटते की काही लोकांचे सगळे प्रयत्न यशस्वी होतात, तर काहींना सतत अपयश येते. याला आपण नशिबाची साथ म्हणतो. याचा अर्थ असा नाही की नशिबाचा भाग नाही. प्रयत्न आणि नशिबाचा समन्वय महत्त्वाचा असतो. पण जर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असूनही तुम्हाला अपेक्षित यश मिळत नसेल, तर आत्मचिंतन करणे महत्त्वाचे आहे की तुमच्या कोणत्या सवयी किंवा विचारांमुळे नकारात्मक परिस्थिती आकर्षित होत आहे.
महत्त्वाचे दृष्टिकोन आणि तर्कशुद्ध विचार. प्रत्येक वाईट घटनेला मागील कर्माचे फळ मानणे धोकादायक आहे. यामुळे निराशा, अपराधीपणा आणि निष्क्रियता येऊ शकते. मंडळी, वर्तमानातील समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी भूतकाळाबद्दल विचार करत राहिल्यास परिस्थितीत सुधारणा करणे कठीण होते. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या भूतकाळातील कर्मामुळे तुम्हाला त्रास होत आहे, तर वर्तमान काळात चांगले कर्म करणे आणि नकारात्मक सवयी सोडणे हा त्यावरचा उपाय आहे. कर्म आणि त्याचे फळ याचा नियम एक नैसर्गिक आणि ऊर्जात्मक नियम आहे. जसा प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया असते, त्याचप्रमाणे प्रत्येक कर्माचा परिणाम असतो. हा परिणाम त्वरित किंवा भविष्यात दिसू शकतो. मंडळी, आपल्या विचारांची आणि भावनांची शुद्धता खूप महत्त्वाची आहे. केवळ शारीरिक कर्मच नाही, तर आपले विचार आणि भावना देखील ऊर्जा निर्माण करतात आणि आपल्याभोवती एक विशिष्ट वातावरण तयार करतात. सकारात्मक विचार आणि भावना सकारात्मकतेला आकर्षित करतात, तर नकारात्मक विचार आणि भावना नकारात्मकतेला. आत्मपरीक्षण आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. आपल्या चुका आणि नकारात्मक सवयी ओळखण्यासाठी प्रामाणिकपणे स्वतःचे अवलोकन करणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांना दोष देण्याऐवजी स्वतःच्या कृतीची जबाबदारी घेणे आवश्यक आहे. वर्तमान काळात सकारात्मक कर्म करणे हा भूतकाळातील नकारात्मक कर्माचा प्रभाव कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. दानधर्म करणे, इतरांना मदत करणे, चांगले विचार करणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे वर्तमान काळातील शक्तिशाली कर्म आहेत, जे भविष्यातील परिस्थिती सुधारू शकतात. क्षमा करणे आणि स्वतःला माफ करणे महत्त्वाचे आहे. भूतकाळातील चुकांसाठी स्वतःला सतत दोष देत राहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढत राहते. आपल्या चुकांमधून शिकून पुढे जाणे आणि स्वतःला माफ करणे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. दैवी कृपेवर आणि सकारात्मक शक्तीवर विश्वास ठेवा. अनेकदा आपल्या प्रयत्नांच्या पलीकडे काही शक्ती कार्यरत असतात. श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने कठीण परिस्थितीतही मार्ग दिसू शकतो. निष्कर्ष. मागील कर्माचे वाईट फळ आपल्याला मिळत आहे की नाही हे निश्चितपणे सांगणे कठीण आहे. जीवनातील घटना अनेक कारणांनी प्रभावित असतात. मात्र आपल्या जीवनातील नकारात्मक घटनांची पुनरावृत्ती, आंतरिक अशांती, संबंधांमधील अडथळे, आरोग्य समस्या आणि नशिबाची साथ न मिळणे यांसारख्या काही गोष्टींवर विचार करून आपण एक दृष्टिकोन तयार करू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या विचारांना नकारात्मकतेकडे न नेता सुधारणेची आणि सकारात्मक बदलाची प्रेरणा म्हणून पाहणे. वर्तमानात चांगले कर्म करणे, सकारात्मक विचार ठेवणे.
आणि आपल्या चुकांमधून शिकणे हाच भूतकाळातील नकारात्मक कर्माचा प्रभाव कमी करण्याचा आणि आनंदी भविष्य घडण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यामुळे भूतकाळाच्या ओझ्याखाली न राहता वर्तमानातील कृतीवर लक्ष केंद्रित करा आणि एक सकारात्मक जीवन जीवनशैली जगा. तर मंडळी, झालेली सेवा दत्त महाराजांच्या आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल, त्यांनाही व्हिडिओची मदत होईल. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.